नमस्कार, मी प्रतिभा, how to cook easy तुमचं खूप खूप आणि मनापासून स्वागत. आजची रेसिपी खास non veg लवर्ससाठी आहे, ती म्हणजे कोळंबी भात. मी माझ्या पद्धतीने अगदी सोप्या प्रकारात तुम्हाला कोळंबी भात दाखवणार आहे, जो होतोही झटपट आणि त्या अगदी छान लागतो चवीला. तर हा कोळंबी भात कसा बनवायचा त्यासाठी आपण व्हिडिओ पूर्ण पहा आणि अजिबात स्किप करू नका. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर हा कोळंबी भात कसा बनवायचा त्यासाठी लागणारे साहित्य आणि कृती पाहूया. कोळंबी भात बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. दोन वाट्यात बासमती तांदळाचा भात बनवून घेतलेला आहे असा मी, आणि असा कोरडा सुटसुटीतच भात करून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा किलो लाल कोळंबी सोलून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. दोन मोठे कांदे बारीक चिरून, मूठभर कोथिंबीर बारीक चिरून, तीन चमचे लिंबाचा रस आणि अर्धा चमचा आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट. आता याच्यासाठी लागणारे मसाले पाहूया. पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, सव्वा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ. आता आपण कृतीकडे वळूया. आता सगळ्यात आधी एका बाउलमध्ये आपण कोळंबी आहे ती मॅरिनेट करून घेऊया. तर कोळंबी सगळी घालून घ्यायची. इथे तुम्ही कोणतीही कोळंबी वापरू शकता, म्हणजे जाड कोळंबी येते, पांढरी येते, ती सुद्धा वापरू शकता. सो आधी हिंग आणि थोडीशी हळद आणि एक चमचा लिंबाचा रस असं घालून व्यवस्थित असे मॅरिनेट करून ठेवायचे. हे व्यवस्थित मॅरिनेट झालेली आहे. आता याला एक दहा ते पंधरा मिनिट आपण मॅरिनेशन करून ठेवूया आणि आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता एका कढईमध्ये फोडणीसाठी तेल घालून घेऊया आपण. तेल घातल्यानंतर सगळ्यात आधी घालायचं आपल्याला जिरं. जिरं थोडं तडतडलं की मग घालून घेऊया आपण हिंग. हिंग घातला घालायचं आपल्याला कांदा, आणि कांदा छान असं आपल्याला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ह्या कोळंबी भातासाठी कांदा तुम्ही जास्ती वापरा, कारण आपण जरी जास्ती वा इथे कांदा तुम्हाला जास्ती दिसत असला तरी तो थोडासा कोंबला की त्याचं प्रमाण कमी होतं, पण टेस्टला फार छान लागतो. तर आता कांदा आपण छान कोमेपर्यंत असा मऊ होईपर्यंत त्याला परतवून घ्यायचं आहे.
कांदा टाकून दोन तीन मिनटं झाली की आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आणि थोडीशी कोथिंबीर फोडणीत घालायची आणि हे व्यवस्थित असं छान असं परतवून कांदा एकदम सॉफ्ट होऊन द्यायचा आहे. इथे महत्त्वाची टीप, लाल तिखट आणि हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुम्हाला कसं तिखट आवडतं त्या अकॉर्डिंग तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. कांदा परफेक्ट असा मऊ झालेला आहे, अजिबात लालसर नाही करायचा कांदा. आता कांदा मऊ झाल्यानंतर सगळे बाकीचे मसाले घालून घेऊया आपण. सगळ्यात आधी घालायचं आहे मीठ, त्यानंतर धणा पावडर, त्यानंतर लाल तिखट आणि सगळे मसाले छान असे या फोडणीवर परतवून घ्यायचे. अगदी दोन ते तीन मिनटं परतवायचे, फार वेळ नाही. हे मसाले परतत असताना तुम्हाला असं वाटलं की फार कोरडं होतंय सगळं मिश्रण, तर त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तुम्ही पाणी घालू शकता. तसं दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आणि ह्याला छान असं एकदा फक्त त्याची मिरची पावडर जी आहे त्याचा कच्चेपणा घालवण्यासाठी आणि पुन्हा एकदा मिनिटभर असं छान असं मंद आचेवर ह्याला परतवून घ्यायचं आहे. दोन मिनटं झालेली आहे, तुम्ही पाहू शकता फोडणीला छान असं तेल सुटलेलं आहे. आता ह्या फोडणीवर आपण घालायची आहे कोलंबी आणि परफेक्ट अशी फोडणीवर परतवून घ्यायची आहे. कोलंबी छान अशी फोडणीवर परतवून झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये अजिबात पाणी नाही घालायचं आहे आपल्याला. आता आपण ह्याला झाकण ठेवायचं आणि छान ह्याला अर्ध शिजेपर्यंतची वाफ काढून घ्यायची, म्हणजे साधारण तीन ते चार मिनटं. तीन ते चार मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया. हे बघा काय छान रंग आलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी अजिबात पाणी घातलेलं नाहीये, पण कोलंबीचं जे पाणी असतं त्या पाण्यावरच आणि ह्या फोडणीवरच आपल्याला कोलंबी शिजवायची असते. तर ही कोलंबी आपली ऑलमोस्ट शिजत आलेली आहे, म्हणजे साधारण ऐंशी टक्के ही शिजलेली आहे. सो एकदा परतवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा दोन ते तीन मिनिटाला अशी वाफ काढून घ्यायची आहे. पुन्हा झाकण ठेवून तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊया आणि कोलंबी शिजली आहे का ते बघायचं आहे आपल्याला सगळ्यात आधी. कोलंबी व्यवस्थित शिजलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की कोलंबी शिजवून द्यायची ह्याच्यामध्ये या फोडणीवर पूर्णपणे आणि नंतरच आपण ह्याच्यामध्ये भात घालायचा आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की तुम्ही अशीच कोलंबी मसाला म्हणून सुद्धा भाकरी किंवा चपाती किंवा भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता, फार छान लागतं. सो आता ही कोलंबी शिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये पुढचे जिन्नस आपण घालून घेऊया. सगळ्यात आधी घालायचा आहे गरम मसाला, त्यानंतर लिंबाचा रस आणि कोथिंबीर आणि सगळे जिन्नस छान असे एकत्र करून घ्यायचे पुन्हा एकदा. आता ह्याच्यामध्ये आपण शिजलेला जो भात आहे तो घालून घेऊया. इथे मी बासमती तांदूळ वापरले, तुम्ही साधा भात वापरला तरीही चालेल. हे बघा, तर छान असं आता आपण ह्याला एकजीव करून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता भात मी असा छान फडफडीत झालेला आहे, व्यवस्थित कोरडा झालेला आहे, नंतरच फोडणीत घातलाय. त्याच्यामुळे काय होतं, कोणताही भात असू दे, म्हणजे बासमती असला साधा तांदूळाचा भात केलेला असेल तरीसुद्धा तो तुटत नाही फोडणीत घातल्यानंतर. त्यामुळे भात व्यवस्थित पाणी काढून व्यवस्थित कोरडा करून घ्यायचा आहे, नंतरच फोडणीत घालायचं आहे. आणि हीच प्रोसेस तुम्ही सेम कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्या काढूनसुद्धा करू शकता. म्हणजे फोडणी करायची आणि त्याच्यामध्ये आपले धुतलेले तांदूळ असतात ते घालायचे आणि दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे तुम्हाला कुकरमधली कुकरमधला कोळंबी भात आहे तो करता येतो. सो हा व्यवस्थित आपण आता असा परतवून घेतलेला आहे आणि आपला कोळंबी भात तयार झालेला आहे खाण्यासाठी. सो आपण ह्याला एक छान अशी वाफ काढूया एक मिनिटभर आणि नंतर ह्याला आपण सर्व करून घेऊया. तर चमचमीत असा हा कोळंबी भात नक्की ट्राय करा, खूप आवडेल तुम्हाला. आणि त्याबद्दलच्या प्रतिक्रियासुद्धा मला नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रियांची मी वाट पाहत आहे. आपण अशाच छान छान रेसिपीसुद्धा माझ्या पाहत राहा आणि तुमचं जे छान प्रेम देता ते नक्की देत राहा माझ्या चॅनलला. तर आपण पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि मस्त चमचमीत रेसिपीसह. तुम्ही स्वस्थ राहा, काळजी घ्या.